कल्याणमध्ये 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्या झाल्याची घटना ताजी असतानाच आता पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर इथं एक अतिशय खळबळजनक घटना घडली आहे. 8 आणि 9 वर्षीय अशा दोन सख्ख्या चिमुकल्या बहिणींसोबत जे काही करण्यात आलं ते ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. राजगुरुनगर शहरातून दोघी बहिणी काल बेपत्ता झाल्या होत्या. काल दुपारी घराजवळ खेळत असताना दोन्ही चिमुकल्या बहिणी बेपत्ता झाल्या होत्या. त्यांचा शोध घेतल्यानंतर रात्री राजगुरुनगर शहरालगत एका इमारतीच्या बाजूला दोन्ही मुलींचे मृतदेह ड्रममध्ये छिन्नविच्छिन्न अवस्थेत सापडले होते. दोघी बहिणींचे मृतदेह सापडल्यानं कुटुंबियांना एकच धक्का बसला होता. मिळालेल्या माहितीनुसार राजगुरुनगर शहरातील वाडा रोड परिसरातील या कुटुंबाच्या घराच्यावर एक आचारी राहायला आला होता. त्यानंच या बहिणींची हत्या केल्याचं तपासात उघड झालंय. या आचार्यानं दोन्ही बहिणींना गोड बोलून स्वतःच्या घरात आणलं आणि तिथं सुरुवातीला एका बहिणीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यावेळी तिनं विरोध केला आणि आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला. आपलं बिंग फुटेल या भीतीनं त्यानं एका बहिणीची हत्या केली. त्यानंतर दुसरी बहीण घडलेला सगळा प्रकार उघड होईल या भीतीनं त्यानंही तिच्याशीच अशा प्रकारे जीव घेतला. त्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी घरालगतच्या इमारतीजवळील ड्रममध्ये मृतदेह ठेवले. राजगुरुनगर पोलिसांकडे सुरुवातीला अपहरणाचा गुन्हा दाखल होता. या तपासात धक्कादायक प्रकार समोर आला. या प्रकरणी आचार्याला बेड्या ठोकण्यात आल्या, तर बहिणींचा मृतदेह शवविच्छेदन अहवालासाठी पुण्याच्या ससून रुग्णालयात आहे. या अहवालातून नेमकं काय काय घडलंय हे सर्व स्पष्ट होईल.